नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण सुप्रसिद्ध अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यांच्या मायेचे छत्र हरवले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री आणि लेखिका मृणाल कुलकर्णी यांच्या आई वीणा देव यांचे दुःखद निधन झाले आहे. मृणाल कुलकर्णी यांच्या आई डॉक्टर वीणा देव यांनी मंगळवारी अखेरचा श्वास घेतला. त्या आजारी होत्या. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आहे. डॉक्टर वीणा देव या लेखिका, समीक्षक होत्या. त्या लेखक गोनी दांडेकर यांच्या कन्या होत्या, तर मृणाल कुलकर्णी यांच्या आई होत्या. यांच्या निधनानंतर कुटुंबासह साहित्य विश्वावर पुन्हा शोककळा पसरली आहे. आईच्या निधनानंतर अभिनेत्रीने मृणाल कुलकर्णी यांनी मनातील भावना व्यक्त करत आईसाठी भावनिक पोस्ट शेअर केली आहे. त्यांच्या आईच्या निधनाने त्या फार खचून गेल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून डॉक्टर वीणा देव या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.